कालच्या व्हिडिओत मी काय म्हटलेलं की आपण याला अं, बाजीला आणि रायबाला आणि सुलतानला घेऊन जायचं फेऱ्याला घोड्याबरोबर.
घोड्याबरोबर.
आणि आज आज सकाळी आणि विषय तो कॅन्सल झाला. तर आज आणि कळालं की सुरलत अड्डा आहे. अचानकच सगळं नियोजन होतं. आता सुरलला बाजीला घेऊन जायचं आहे. सुलतानला काही अचानक ठरल्यामुळे सुलतान काय येणार नाही.
बरं, आता मागच्या वेळेस आपल्या बाजी बरोबर बारक खोंड होत, मग आता हम्म.
बारको आता मोठा आहे, गावातलाच आहे आपल्या, मस्तान नाव आहे त्याचं. ते काय तर दिसलंच पुढे व्हिडिओ. आणि कसं आहे, एक म्हण आहे माहिती आहे का, हातरून बघून पाय पसरायचे माणसांनी.
हा.
तसं माझ्या डोक्यात आहे. अजून आपला हातरून बारका आहे, त्यामुळे पाय अजून पसरायचे नाहीत आपण.
<laughs>
का? कारण की बाजीचं आपण काय करायला लागलो आता, पाया भक्कम करायला लागलो. जोपर्यंत पाया भक्कम होत नाही तोपर्यंत मोठं मैदान करायचं नाही, असं माझ्या डोक्यात आहे.
घ्यायचं ना.
मग आता हाय तू बारकी, ह्या ह्या बारक्या मैदानातच कळतं की आपल्याला बाजी कुठंपर्यंत जाऊ शकतोय. हा तर वर आहे काय?
लाईव्ह.
हा मग
कोण जाणार सुलतान ना?
बाजी बरोबर.
बाजी पण कुठे आहे?
तर विषय काय आहे सांगतो तुला मी. बाजीचा कसा आहे ह्या सगळ्यात माहिती आहे, बाजी कसा बोलतो आपल्याला माहित नाही.
होय, बाजीचे मालक.
जोपर्यंत आपण जोपर्यंत आपण आपल्या नजरेत वा- वाटलं का नाही बाबा आयला बाजी मोठी मैदान करू शकतोय, हा तोपर्यंत आपण तिथं न्यायचं नाही. मग आता आज कळलंच आपल्याला, म्हणून माझ्या तर डोक्यात आहे अजून दोन तीन मैदान बारकीच खेळायची, तर डायरेक्ट मोठ्यात न्यायचं. मग आता बाजीला धुवून वगैरे घेतला मी स्वच्छ वगैरे.
चालते की.
आता जोडीदार आजचं जरा व्ही I P आहे, ते मग तिथे न्यायला या काशीगावला, ती करा ती करा. आता त्यासनी घेऊन येतो साहेबासनी.
हा.
अजून आण नाही, आण खातो आलो नाही नाही राहू दे, चला
शिरा खाल्लाय हो. अन्न म्हणजे चपाती खाल्ली.
चला.
चालतंय चालतंय, चला.
हे कोण आहे? मस्तान, आमच्या गावातलंच आहे. टेम्पोत भरायला चाललंय आता. परवा दिवशी कुठे गेलेला मायल्याच्या दहा दिवसापूर्वी? वेर वेरकरवाडीला गेलेला हा पळायला. लाय होतं, गावातलाच आहे आमच्या. चला आता बाजी बऱ्या. तर बाजीला मी मागाशी गुलाल लावला नाही, कारण म्हटलं याला दोघं लागणार एकाने व्यसन धरायला. आता गुलाल लावायचा चाललाय. आणि पहिल्या अड्ड्याला गेलो तवाचा बाजी तो एक अड्डा बघा आणि आत्ताचा बघा, बाजीत काय फरक दिसतोय का. आणि मस्ताना आलाय आता बाहेर. कुठला लावला टेम्पो? इकडं वळवा गेला टेम्पो. चला हे आता बाजी शेटला भऱ्या गाडीत. तर बाजू चाललंय ओम काढायचं.
शर्ट बिर्ट उराव पाहिजे त्याचे. कसं लावा आता नवीन
नवीन घाला, नवीन लावायचं आहे की
एक याला लावा. हे या बाकीच्या एक लावा लागली आई हो उद्या जाताना बघ की, जाताना बघ.
इसने लाव एक. पाणी पिते बघा काय बरोबर काय प्यारेल मग.
बरं, बरं, पाणी पाहिजे आता.
हा सिंटेक्स भरलाय आता. बाजी जाता जाता पाणी पितोय का बघ्या. ये बाबा. ए गप रायबा शेट.
ये पुढं. इथे पाणी.
रोन मोड कसं.
नाही वरच बघते. थांब थांब जरा.
चला जोड भरलाय आता. आता डायरेक्ट आड्या भेटू आपण. अय वरण टाकली का?
घेतल्या.
चला गाडीत भरला आता बाजी. दार लावायला दार लावलंय. आणि अभिषेक जातो, तुम्हाला अजून टाईम आहे पिलू, परत तुम्हाला पळवायचं. हां जाऊ का? चला
कुठं
आलेलो आहे मैदानाजवळ. तर इथं मैदान आहे, तिकडे गाड्या भरपूर लागल्यात. पहिलं घेतो उतरून. नाही ना मी दाखवतो. चला आता उतरायचं चाललीत.
ते मारतो दिले.
ते नाही ठेवत मी, छकडा बांधलाय वर. होय बाबा या.
तुम्ही सोडा का
ह्यो मस्तान
या हे हुशार
मालकाकडे बघतोय कुठल्या नक्की. <laughs>
छकडा ती ही
चला आलो चा मी एकांती घेऊन. तर बाजी आणि मस्तान पोरांनी स्पेशल जागा बघितली, लयच लांब जागा बघितली. तर चांगली जागा आहे एका साईडला. हे आपला बाजी आणि इकडं मस्तान. आता जाऊन नोंदवतो कधी येतोय, किती नंबर गटमध्ये येते बघा.
चल कोण चालू काय बघ
कुणाला? होय
काय बी खाते म्हणून विचार.
अरे भरला पाहिजे ते सगळं चालू केलं त्याला. इकडं मागल्या अड्ड्याचा आणला नाही तेव्हा बघायला पाहिजे होतं कसला दिसतोय ना. आता किती फरक पडलाय
ते खाते काय बी येता येता हिंडते.
त्याला. टाकी वैरण आता. मग आता आपली नोंदवा गेलीत नव्ह का?
हो गेले टाका गेले.
मग हे कसं आहे आदत आदत बैल दुसरा बैल मिक्स आहे काय?
आदत आदत बैल दुसरा बैल आहे. मिक्स नसतं त्यांचं गट वेगवेगळं पळते.
गट वेगवेगळा आहे ते.
फायनल एक होत.
फायनली एक. हां हां म्हणजे आदत बैल आणि दुसरा बैल असं मैदान आहे आणि रितसर मैदान आहे.
हा फायनल एक होत, फायनल एक.
फायनली एक होणार.
गट क्रमांक आदतचा दोन आहे का? एक वाल्याने गाड्या झोपायला घेतल्यात का? फक्त पाच मिनिटाचा वेळ आहे. एक वाले लक्षात घ्या. जयकर बापू, जेवढ्या गाड्या खाली येतील तेवढ्या सोडायच्या. एकदा हात वाढतून सोडून द्या, झेंडा पंचवीस आहे.
चला आता आपला कवा मैदान, आपला कवा गट आहे तेव्हा तुमच्यावर शेअर करतो.
जेवढ्या खाली येतील तेवढ्या सोडायच्या.
अजून एक आहे गाडी.
तेच की बाळूमामा प्रसन्न Shrisha Nikam तीन नंबर पट्टीवर गाडी पाळणार आहे. गट क्रमांक चार आहे. तर तास क्रमांक तीन मध्ये बाळूमामा प्रसन्न Shrisha Nikam असं नाव दिलेलं आहे.
पाच क्रमांक तीन.
बघूया आता, तोपर्यंत जाऊन आपल्या बाजीकडे जाऊन बसतो. चला
बसायला ना आता झोपा.
गट क्रमांक चार तास क्रमांक तीन. आता लगेच झोपायचं चाललंय. बाजीला का पाणी पाणी करायचं चाललंय. घ्या देवाचं नाव, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
ए बाजीराव काय कासराय का चेष्टा आहे?
चला काय म्हटलं? छकडा आम्ही आणलाय आता वडत, मी आणि अमोलनं असा वडत आणलाय, लांब होता छकडा. इकडं आपला बाजी आणि मस्तान आता जोडायचा आहे. चला तर आता आपली गाडी सुटणार आहे. तीन नंबर पाटील आहे. एक, हे दोन आणि हे तीन.
कटल्या.
गाड्या सुटल्या, या मागे या जरा. गाड्या सुटल्या, सहा गाड्या पळताय.
जरा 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 साईड.
सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर गाड्यांमध्ये लढत, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. बघा ड्रायव्हरचा कॉन्फिडन्स बघा.
रणजित,
माझी वेळ आहे आपली नाही.
तरी कार्यकर्ता असं बसली ते आता, कारण की खुश खबर आली. <laughs> दोन नंबरला राहिलाय बाजी आणि मस्तान. तर विषय असा झाला आता की तुम्ही बघितलाच अं, मागला व्हिडिओ की दोन नंबरला बाजी राहिला आणि मस्तान. तर.